नये जरी कांहीं तरी भलतेचि वाहीं. म्हणविल्या दास कोण न धरी वेठीस. समर्थाच्या नावे भलतैसे विकावे. तुका म्हणे सत्ता वरी असे त्या बहुता. तुला कोणत्याही प्रकारचे ज्ञान नसेल तरी चालेल, मी हरीचा दास आहे असे जरी तू म्हटले तरी तुला जन्म मृत्यूचा कोणीही वेठीस धरणार नाही. कारण श्रीहरीचे नाम हे समर्थ आहे आणि त्यांचे नाव घेतले तर मग कोणताही माल म्हणजे कोणताही मनुष्य जन्म मृत्यूच्या तावडीतून सुटतो. तुकाराम महाराज म्हणतात त्या समर्थाची सत्ता सर्वांवर असते. तुम्ही फक्त स्वतःला हरीचा दास म्हणून घ्या. तुम्ही त्यांची भक्ती नाही केली तरी चालेल, तुम्ही कुठल्या प्रकारचे नामस्मरण केले नाही तरी चालेल, पण तुम्ही फक्त तुम्हाला स्वतःला हरीचा दास म्हणून घ्या, म्हणजेच तुमच्यावर हरीची कृपा होईल. आणि सगळ्यांवर कोणाची सत्ता आहे? श्री हरीची, श्री समर्थांची.